आपण पाहत आहोत केज शहरातील ही बुलढाणा अर्बन बँक आणि या बँकेच्या समोर जी गर्दी आहे, ही गर्दी आता आपल्या अकाउंटवरील पूर्णतः पैसे व सोनं जे आहे हे या बँकेच्या लॉकरमध्ये ठेवलेलं आहे, हे घेण्याकरिता व आपले पैसे अकाउंटवरील काढण्याकरिता जमलेली ही गर्दी आहे. याचं कारण म्हणजे बुलढाणा अर्बन बँक ही बंद होण्याची चर्चा जोरात सुरू आहे. या चर्चेमुळं ही गर्दी या ठिकाणी जमा झालेली आहे. आपण काही नागरिकांशीही संवाद साधणार आहोत. त्यानंतर या बुलढाणा अर्बन बँकेचे मॅनेजर देशमुख साहेब यांच्याशीही आपण संवाद साधणार आहोत. आपण पाहत आहोत ABV news Kaij.
Urban बँकेच्या समोर ही गर्दी लागलेली आहे. आपण बी आलेला आहे. नेमकं काय कारण आहे इथे जमण्याचं हे?
माझे नाव मंगल श्रीरंग मुंडे. मी एक शिक्षिका होते, मुख्याध्यापक पदावर मी रिटायर झालेले आहे आणि इथं माझी पण ठेवी आहे आणि लॉकर आहे. परंतु मला काल समजलं यूट्यूबवर, मी गावाला गेलेले होते आणि असं असं झालेलं आहे प्रकार म्हणून मला समजल्यानंतर मी इथं आलेले आहे. तर आणि मी मेन शाखेमध्ये सुद्धा फोन केलेला आहे, तरी ही अफवा आहे. वडवणी तालुक्यात एक प्रकार घडला होता. एक जणाची ठेवी होती आणि त्यांनी गोल्ड लोन घेतलेलं होतं. तर गोल्ड लोनची मुदत संपलेली आहे असं आणि गोल्ड लोनचं व्याज आणि लोन ते भरलेलं नसल्यामुळं त्यांना नोटीस पाठवण्यात गेली आणि नोटीस पाठवली. हे बँकेचं रितसीर आहे की आपलं लोन जर आपण सोडून घेतलं नाही तर ते नोटीस पाठवतात आणि तेच काय करतात, ते लिलाव करून मग त्याच्यातून बँकेचं कर्ज आणि व्याज वसूल करतात. परंतु एक जणाला अशीच नोटीस पाठवल्यामुळं त्यानं त्याचा वेगळा अर्थ घेतला आणि लोकांमध्ये अफवा पसरली की बँक बंद होणार आहे आणि बँकेचा लिलाव होणार आहे. त्यामुळं ही सगळ्यांची गर्दी जमलेली आहे. बार्शी शाखा चालू आहे. सर्वज्ञ सर यांना मी फोन करून विचारलं, त्यांनी मला बिनधास्त सांगितलं की तुम्ही काही घाबरू नका आणि तुमचे जे काय लोक ओळखीचे आहेत त्यांना तुम्ही धीर द्या आणि त्यांना सांगा खात्रीनं की बँक वगैरे बंद होणार नाही आणि जे काय तुमचं आहे ते बँकेला देणं रीतसीर त्यांचं काम आहे. परंतु आणि ह्या सध्याचा पिरियड कसा आहे की जानेवारी महिना आहे, 14 जानेवारीला संक्रांत आहे. लोकांनी काय ठेवी ठेवलेली आहे, दागदागिने ठेवलेले जे आहेत तर ते त्यांना घेणं गरजेचं आहे आणि त्यामुळं लोकांची गर्दी आपोआप वाढलेली आहे आणि त्याच्यामुळं ही खोटी अफवा आहे असं मला कळालेल्या माहितीतून मी सांगत आहे तुम्हाला. आणि लोक
2 दिवसापासून हे शहरात या बुलढाणा अर्बन शाखेच्या इथं एवढी गर्दी झालेली आहे आणि अफवा आहे की सत्य परिस्थिती आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
मला वैयक्तिक तर वाटतंय की हे अफवाच असेल किंवा 478 शाखा आहेत त्यांच्या, असं होणे नाही. पण काय विषय, काही छोट्या मोठ्या मल्टीस्टेट अगोदर निघून गेलेले आहेत, त्यामुळे लोकांचा विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे आपापले सोने गहाण ठेवलेले सोडून घेऊन चाललेले आहेत लोक.
व्यवहार आज रोजी कसे सुरळीत चालू आहेत की काही अडचण?
व्यवहार आजही सुरळीत आहेत. आम्ही स्वतः मॅनेजरशी बोलणं झालेलं आहे, व्यवस्थित आहे. पण लोकांचा विश्वास राहिलेला नाही मल्टीस्टेटमुळं. त्याच्यामुळं लोक आपापले सोने ठेवलेले, सोन्याचे भाव वाढलेले आहेत आणि कमी भावात ठेवलेले आहेत. त्यामुळे लोकांना वाटतं की सोनं जाईल आपलं किंवा बँक पळून जाईल. त्या हिशोबाने लोक आपापले सोनं सोडून घ्यायलेत.
आताच आपण म्हटलं की शाखा व्यवस्थापक यांच्याशी आपला संवाद झालेला आहे, चर्चा झाली, तर नेमकी काय चर्चा झाली?
त्यांनी म्हणले 100% जाणार नाही, विश्वास ठेवा, कुठल्याही भूलथापांना आणि आमिषाला बळी पडू नका, हे फक्त अफवा आहे.
जर बँक बंद होणार असती तर हे लोक गपचीपाच बंद करून जाऊ शकले असते का?
होय होय, जर त्यांना बंदच करायचे असते तर त्यांनी आपोआप असं चर्चाच केली नसती, गपचूप निघून गेले असते. आणि एक शाखा नाही, 478 शाखा आहेत त्यांच्या महाराष्ट्र ऑल भारतात.
तुम्हाला असं म्हणायचं आहे की बँकेचे व्यवहार सुरळीत चालूच आहे आणि बँक कायमस्वरूपी केज शहरामध्ये चालूच राहणार?
सुरळीत चालू आहेत, काही चालूच राहणार आहे.
रात्रीपासून केज शहरामध्ये आपल्या शाखेमध्ये असंख्य ग्राहक इथं जमलेले आहेत आणि गोंधळ चालू आहे. नेमका हा काय प्रकार आहे, काय सांगाल त्याबद्दल आपण?
सर्व सन्माननीय सभासदांना आमची एकच विनंती आहे की कुठल्याही अफवावर विश्वास न ठेवता आपण आपलं सोने तारण जर सोडायचं असेल त्यांनी शाखेत लाईनमध्ये यावं आणि सोने तारण घेऊन जावं. फक्त विनंती एकच आहे की कुठल्याही प्रकारचे व्याजानं पैसे न काढता, कारण बुलढाणा अर्बनचा मूळ उद्देशच हा आहे की सावकारकी संपुष्टात आणणे, परंतु इथं उलट होणार आहे की सावकाराकडूनच पैसे घेऊन लोक गोल्ड लोन सोडून राहिलेत. तसं न करता व कुठल्या आमिषाला बळी न पडता जर स्वतःजवळ पैसे असतील त्यांनी यावं आणि गोल्ड लोन सोडून घेऊन जावं. शेवटच्या ग्राहकापर्यंत रात्री 10, 11, 12 वाजेपर्यंत सुद्धा बँक चालू राहणार आहे. शेवटच्या ग्राहकापर्यंत आम्ही गोल्ड लोन सोडून देणार आहे.
सर, हे अफवा नेमकी कशामुळे 2 दिवसापासून पसरले?
ती तुम्ही लोकांना विचारा. आम्ही तर समर्थ आहोत सगळ्या गोष्टी हे करायला, हँडल करायला आणि लोकांचं सोनं द्यायला आणि पैसे द्यायला सुद्धा. तर
आज रोजी तर आपल्या शाखेचे व्यवहार सध्या सुरळीत चालू आहे असंही दिसून येतं.
नाही साहेब, एक फक्त तुम्हाला एक माफी मागून बोलतो की आम्हाला जर तसं काही व्यवसाय असता तर परवा दिवशीच आम्ही कुलूप लावून निघून गेलो असतो. पण परवा दिवशी रात्री की आम्ही रात्रभर होतो. कालही तुम्ही इथं ग्राहकांना विचारू शकता, आम्हाला विचारल्यापेक्षा, की रात्री पूर्ण रात्रभर बँक चालू होते. सकाळी सुद्धा बँक बंद केली नाही आम्ही, आम्ही इथंच आहोत. सकाळपासून सुद्धा व्यवहार नीट सुरू आहेत आणि संध्याकाळपासून सुद्धा व्यवहार सुरू राहणार, उद्या पण राहणार आहे.
म्हणजे केज शहरातील ही शाखा
बुलढाणा अर्बनचं गोल्ड लोन 5,000 कोटी आहे आणि बुलढाणा अर्बनमध्ये स्वतःची लॅबिलिटी म्हणजे स्वतःची संपत्ती ती जवळपास 8,000 कोटीची आहे.
4,000 कोटीचं लिक्विडिटी आमच्याकडे आहे. बुलढाण्यामध्ये स्वतःचे गोडाऊन आहेत 300, शाळा आहेत, एक सामाजिक संस्था आहे, मोठी उदयास आलेली संस्था आहे. काही लोकांच्या दुष्ट वागणुकीमुळे किंवा हेतुपुरस्सरमुळे, खोडसाळपणामुळे हा प्रकार घडलेला आहे असं मला वाटतं. त्यामुळं आपण सर्व सभासदांनी कुठल्याही प्रकारचा घाबरून न जाता संयमानं येऊन आपलं गोल्ड लोन घेऊन जावं.
मला असं म्हणायचं आहे का की ही खोटी अफवा आहे?
100% खोटी अफवा आहे.
यापुढेही केज शहरामध्ये आपली शाखा
200% केज शहरामध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये शाखा सुरू असतात.
सर, ही अफवा उठवण्याच्या पाठीमागं काय कारस्थान असू शकतं?
ते सर आपण शोधलं तर बरं होईल.
आपल्याला काय वाटते सर?
नाही, मी तर सांगितलं तुम्हाला की हे अफवा आहे आणि केवळ अफवावर विश्वास कोणी ठेवू नये.
आपण हे अफवेच्या संबंधाने काही तक्रार करणार आहात का?
ते वरिष्ठांना विचारून तुम्हाला मी सांगेन.